तर म्हणजे हे सर्व जे आहे, जे पायरवाडी किंवा आम्ही जिथं आलो आहे, ते हे आमच्या गावचा परिसर आहे किंवा आमच्या गावचा भाग आहे. हे खोपी गाव आहे. तर तुम्हाला असं गैरसमज नको व्हायला की आपण कुठे दुसऱ्या गावात आलेलो आहे. का विजय?
हो, खोपी गाव. मोठा गाव आहे.
आम्ही जे सर्व काही मित्रमंडळी आहेत, आम्ही सर्व एकत्र भाऊ आणि मित्र आहोत. सर्व एकाच गावातले, एकाच वाडीमधले आहोत आजूबाजूच्या. चला तर मंडळी, आता आपण निघालो रघुवीर घाटासाठी. आणि हा बघा मुकुंदच्या घराच्या बाजूचा व्ह्यू. आणि ते आपली सर्व फलटण ती बघा तिकडे आहे, त्या साईडला सर्वे. तर तुम्हाला दिसणार नाही तरी पण व्हिडिओ झूम करून बघूया. हे बघा, ही सगळी आपली टीम आहे. हे सर्व तर निघालेत गाडीजवळ. आणि या साईडला आहे मुकुंदचं घर, जिथे आपण थांबलो आहे. ही पायरवाडी आहे आणि हा पायरवाडीचा आजूबाजूचा परिसर आहे. तर हा बघा, तुम्हाला दिसत असेल मस्त की समोर हा कोणता तरी बंगला आहे, त्या बाजूलाच मुकुंदचं घर आहे. आणि अपोजिटला बघा ही मस्त की नदी आहे. आणि आपली सर्व टीम, आपली मित्रमंडळी हे बघा इकडे आहेत. तर आता आम्ही निघालो रघुवीर घाटासाठी. तर चला आपण जाऊया. आणि जाता जाता ही जी वाडी आहे त्या वाडीचे जे आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा पाहूया.
ह्याला जाऊ दे, ह्याला जाऊ द्या.
तर आपल्याला वाडीबद्दल माहिती देतील विजय भोसले.
माहिती देण्यासारखं खूप काय आहे.
हां हां
या वाडीमध्ये भरपूर काय घरं आहेत, जवळजवळ घरं आहेत, चांगली व्यवस्थित बांधलेली.
हां हां हां
आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही इकडे येतो पावसाळ्यामध्ये.
हां
दरवर्षी पिकनिक असते आणि खूप मजा मारतो. पाऊस चालू असतो व्यवस्थित. भरपूर काय सांगण्यासारखं आहे.
सांगणार काय. तर हा पायरवाडीची वाट आहे, जे पहिले आता बाहेर जायला सर आपल्या खोपी ST स्टँडजवळ ना, ही वाट तिकडे आहे. आणि हे बघा, आहा लागला लागला, जाऊन द्या जाऊन द्या जाऊन द्या विजया.
इथे स्वामींचं मठ आहे आतमध्ये. इथे बसले आपले भाई. हे आपले गुरु.
मस्त.
जा.
तर मित्रांनो हे
राऊंड मारून तिकडून जा, माझा
मित्रांनो स्वामींचं मठ आहे. तर आपण या मठची जी व्हिडिओ आहे ते आपण एक सेपरेट करू. तर आता आपण चालू रघुवीर घाटामध्ये, तर त्या व्हिडिओमध्ये मठ नको घेऊया, आपण मठासाठी एक वेगळी व्हिडिओ करू.
पुढं पुढं.
आणि मठ खूप छान पद्धतीने बांधलेलं आहे मित्रांनो. तर नक्की त्या मठाला लवकर भेट देऊ. हा विजया, जे आम्हाला सतत त्रास देतात ना मित्रांनो, सागर खेडेकर हे यांचं घर आहे. तर हे सांगता मग त्रास सारखा सारखा असतो, आपले मित्र आहेत. सागर खेडेकर, आम्ही तुमच्या दारामध्ये उभे आहे, तुमची कंप्लेंट करतोय. या कंप्लेंट होती नक्कीच काहीतरी कारवाई व्हावी. तर पायरवाडीमधून बाहेर येताना समोरच तुम्हाला आहे ना जननी कालकाईचं मंदिरसुद्धा पाहायला भेटेल. तर हे बघा श्री जननी कालकाई.
मंदिर. आणि आपल्याला या साईडला जायचं आहे. इथं आपला स्टँड आहे, इथे आपल्या गाड्या लावलेल्या आहेत. तर चला जाऊया. कुठेतरी मित्रांनो मुंबईमध्ये आम्ही लय म्हणजे बऱ्याच लोकांनी शिव्या खात असतो, पण गावाला आलो की असं समाधान भेटतं की गावातील लोक आम्हाला खूप प्रेमाने आवाज देतात, प्रेमाने बोलतात आणि कुठेतरी प्रेम माया आपुलकी हे जिवंत आहे याचं म्हणजे साक्षात स्वरूप दाखवतात. तर आमचे लवेश भोसले यांना, आमचे भाऊबंधूंना धन्यवाद की आमच्याबद्दल तुम्ही एवढी माया माया दिली आणि एवढी मायाबद्दल शब्द चांगले चार शब्द प्रेमाने सांगितले.
काहीतरी पूर्वजन्माचं जेव्हा संचित असतं ना, तेव्हा अशी माणसं एकत्र येतात, असं योग येतात.
हां हां
तुमचे म्हणजे खूप वर्षापासून तुम्ही इथे म्हणजे लहानाचे मोठे झालात, पण तेव्हा कोण एवढे नाही, पण तुम्ही आता तुम्ही प्रख्यात झालात, तुमच्यावर आम्ही प्रख्यात व्हायला लागलो आहे.
बस बस बस, ही सरी म्हणतात ना श्रीराम इच्छा.
त्यामुळे आता
तर चला मंडळी, आपल्या भावाला भेटले तर आपण जाऊया. आजूबाजूला थोडं मग परिसर दाखवतो आणि आजूबाजूला जे मंदिर आहेत तर ते पण दाखवतो. आणि वर्षाने दिलेली ती भेट, जी झाडं दिलेली नारळाची, तर ते शशिकांत मोरे यांच्यापर्यंत आपण पोचवूया, कारण की झाडं वाटत सुकत आले. काय माहिती आता आमचा पाप आहे की वेळ खराब आहे, अति पाऊस.
अति पाऊस. <laughs>
<laughs> तर मित्रांनो गावातले बरेच पाऊस मी पाहिलेले नाही आहेत, पण आमचे मित्र जे आमचे बंधू आहेत जे विजय भोसले, तर यांना बरीच माहिती आहे. तर हे बघा इकडे मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो मी.
हनुमंताचं मंदिर आहे.
तर मित्रांनो हे श्री हनुमानचं मंदिर आहे. तर हे आमच्या खोपी गावातलं आहे, जे ST स्टँडच्या वरच्या साईडला, बरोबर ना?
हो.
तर ह्या रस्ता जातो तिथं पुढे श्रीराम मंदिर सहागावला, आणि हा रस्ता खाली जातो जो आपला स्टँडजवळ, आणि डावी साईड आहे ती पायरवाडी. हा बघा मित्रांनो असं गाव आहे. तर चला या हनुमानच्या मंदिरच्या बाजूलाच अजून एक मंदिर आहे,
कृष्णाचं मंदिर.
हे राधाकृष्णाचं मंदिर आहे ना?
हो, कृष्ण मंदिर.
तर मित्रांनो एक कृष्ण मंदिर आहे. तर आपण नक्की ते स्वामी समर्थांचं जे मठ घेऊ तर त्या दिवशी आपल्या गावातले जे काय मंदिर आहेत ना तर त्यांचासुद्धा एक व्हिडिओ असा वेगळा घेऊ.
हो, गुरुपौर्णिमा.
हां, तर चला मित्रांनो आजची वेळ म्हणजे आपली खराब आहे, आपण चाललो वेगळ्या ठिकाणी, तर त्या व्हिडिओमध्ये ही व्हिडिओ नको.
ती नंतर दाखवली जाईल.
चला जाऊया. आणि आमचे शैलेश भोसले हे आमचे बंधू आहेत. तर यांचा हा मित्रांनो इथे कारखाना आहे, मूर्तीचा कारखाना.
गणपती. गणपती.
ओ शैलदा, शैलदा नाही वाटत, आपण येऊया नंतरला परत कधी. तर ते बघा मित्रांनो समोर तुम्हाला श्रीराम मंदिर दिसतच असेल, हे बघा. तर हे मंदिर आहे इथे समोर आणि हा रस्ता तिकडे जातो. मित्रांनो आमच्या गावातले खूप प्रसिद्ध असे म्हणजे सोनी आणि गुड्डा, त्याची तुम्ही व्हिडिओ पाहिली असेल तर, पाहिली नसेल तर तुम्ही नक्कीच ती व्हिडिओ बघून घ्या. तर हे पाठीमागे हे यांचं हाऊस आहे सोनी आणि गुड्डाचं. आणि हे पाठी आमच्या गावातले म्हणजे प्रेमळ माणुसकीमध्ये समाधान असलेले आमचे वीणा भोसले. ते म्हणतात ना बघा श्रीराम मंदिर पण आहे आणि माणसाच्या रूपामध्ये देव. हा बघा वीणा भोसले. पुन्हा एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या परिसरामध्ये आलेलो आहे, आपल्या श्रीराम नगर म्हणजे आमच्या इथले म्हणजे आमची वाडी, तर आपण तिथं आलेलो आहे.
ही नदी 4 दिवसापूर्वी फुल होती, भरलेली. मोठा पाऊस चालू होता.
हे वाटतं पाठीमागून घाटप्रेमी येतात की काय?
हो.
हो नक्कीच ट्रिपसाठी जाण्यासाठी येतात. काय विजा?
हो हो.
तर या दिशेने मित्रांनो आपण सुद्धा जाऊ. आणि नदीला पाणी बघा किती आहे ते, हे बघा. हे बाबा, भरपूर पाणी नदीला. चला मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या गावात आलेलो आहे आणि म्हणतात ना, गावात येण्याचं सुख समाधान भेटलेलं आहे. गावी येण्याचं सुखच वेगळं. मी छत्री घेतली कारण की मोबाईलवरती पाणी नको, पाऊस नको, त्यासाठी मी छत्री घेतलेली आहे, जेणेकरून आपला कॅमेरा थोडासा सेफ राहील. बाकी घाटात बघू. आता आपण आलो आहे शशिकांत मोरे यांच्या बंगल्यावर चाललेलो आहे. काय विचार तर कोयत्याला धार आहे की नाही वाटतं राकेशमध्ये चेक करतायत. <laughs>
बस ना.
चला मंडळी, हे आपले बंधू आहेत नागेश भोसले. नागेश भोसले
ना खायला लागले तिकडे जायला.
कुठे कुठे कोणाला घाय लागले? आहा
त्याला हात दिले अरे त्याला हात दिले.
मित्रांनो, हा जो रस्ता आहे हा जो रघुवीर घाटला जातो आणि हा आमच्यातून खालती खेडला जातो. तर निसर्गाचा आनंद घ्यायला सर्वांनाच मजा वाटेल, पण या निसर्गाचा आनंद घेताना जे कोणी ड्रायव्हिंग करतायत तर त्यांनी आजूबाजूला गाव आहेत, शाळा आहेत, तर ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे.
काल रात्री झोपला तरी काय कळलंच नाही आपल्याला.
गावातले काही नागरिक जे रस्त्याने चालत असतात तर त्यांचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि बस आपल्या जीवाची मजा करा, पण आपल्या जीवाची मजा घेत असताना दुसऱ्याला त्रास येऊ देऊ नये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय ना या, तर या गोष्टीची बरोबर ना, तर या गोष्टीची पण काळजी घ्या.
दुसऱ्याला आपल्या पण त्रास कोणाला द्यायचा नाही आपण. बरोबर आहे.
आहा ओहो आहा ओहो. तर हेच आम्हाला कमेंट करत असतात, वांग्याचं भरीत पाठवा आणि हे पाठवा.
अरे हाय कुठे वांगा?
वांगा मुंबईला आणि काय खिल्लारी जोडी चालली कुठे?
अरे कुठे जात आहे? हा चला चला,
कुठं चाललंय?
तुमची पण राखण आहे काय?
हो चाललोय आता.
चला आम्ही जातो नदी मजा करतो.
ते आता दुपारी सांगतो त्याला.
हे दत्ता कदम यांचं घर आहे.
अरे कोंबडवाला बघ, पळल पळल.
हे बघा, हे आमची बावकी, ही बावकी अशी आम्हाला टाकून जाते.
त्याला नाही सांगितलं नाही, त्याला सांगायला पाहिजे आता. पण तो भाचा आहे ना, एक भाचा तरी जा हवा ना. कुठे रे ते जातात कुठे?
गावातला परिसर मस्त हिरवागार झाला नाग्या.
सांभाळ.
या दोघांमुळे ना मी थोडा डिस्टर्ब होतोय, या दोघांचा त्रास आहे मला. हो चला आंघोळीला चला.
चला चला, तुम्ही हाव कुठे?
खंडून घेतला हो? पुरा करा नको.
हॅलो.
तर मित्रांनो, ह्या वाडीचा आमच्या इथं बोर्ड लागला आहे, शेडगेवाडी, लोकसंख्या. आज रविवार आहे, हे सगळे रविवार घाटात वरती चाललेले आहेत. हा तरी दिसते बघा.
चिकन घ्या.
एखादच पाठवा, तुमचंच पाठवा. ये म्हणा जेवायला.
ह्या राखण्याचं जेवण आहे.
काय बोल बोल, ये ना.
नाग्या बोल.
ह्या राखण्याचं जेवण आहे जेवायला.
ए, तुझा फोन, माझा फोन कुठे आहे का? आणि भाऊ कुठे होते इथं? ते आता आले.
काका हो, इकडे बघा.
कधी जेवण कधीच झालंय, नुसती वाट बघत होतो आम्ही. आता आले सगळे.
हा, राखांचे जेवण.
जेवली तू? हा, काय बनवलं होता?
ओ दीपक दादा, हा वरतायत वरतायत, कोंबडा वरतायत.
अरे वा.
बोला बोला काहीतरी.
चालेल चालेल.
अरे काय हाडूक शिजला नाही.
हा, चल. हाडूक शिजला नाही जरा.
हा, मस्त जेवण झालंय काकी, जेवण छान झालंय.
जेवणात.
जेवण मस्त आलंय.
मस्त जेवण झालंय. हा व्हिडिओ राखणमध्ये टाकूया.
तुमचंच दाखवा. परत का?
हा, आता दिसतो आम्ही. ओ शशी काका, आता दिसतो आपण बेस.
बियार दिसतं ना.
ते दिसतात.
हा.
हा. बेलच वाटेल राखण आपल्या.
बेलोसोंड्यातली ही मित्रांनो शेतातली राखण, रानातली राखण आपण.
रानातली राखण. हा.
बघा रे.
ते ते लांबच बसले.
अरे हिना.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बेलू तोड्यातली. शशी मोऱ्यांची बेरोजगारी राखण.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल
या
अंधार आहे ना,
करा.
या.
दिसत नाही ना.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.